Directly within the YouTube site. We're going to do a streaming software so that we can have a more customizable stream. So we're going to select go on the streaming software option. No, it's not made for kids. And from here, let's go to the edit option. And this is where we can change the title of our stream. We can add a description of the stream, set the visibility. We're going to change the category. You can even add the game title if you'd like. Under that selection is your app to stream. And within here, I'm going to make sure that
दिसतोय की काय? हॅलो.
तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात सांगा. Vlog कसे वाटतात ते आमचे सांगा प्लीज.
हायेस्ट क्वालिटी आहे का? मीच आहे ना आता याच अकाउंट वर बघतोय. हा?
सांगतोस का आता?
अच्छा, ओके. गेलो, मी पण गेलो. Hi Chaitanya.
Hi Chaitanya.
Thank you. तू बोल, मी जातो माझे काम करतो तोवर.
Thank you. तू पाहतोस का रोज? हो, झाले आमचे जेवण. तुमचे? ठीक आहे.
आज नवीन रेसिपी, आज आज काही नाही केलं, आज भजी केली होती, कांदा भजी. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात सांगा मला. त्यातलं काय काय आवडलं तेही सांगा. कोण आवडते जास्ती त्यातलंही सांगा. रेसिपी कोणती कोणती पाहिली तुम्ही तेही सांगा. नवीन आज कारलं केलं होतं म्हणून मुलाला आवडतं म्हणून भजी केली होती. Pranav, hello hello Pranav. Thank you Khaja. काय काय आवडतं तुम्हाला नक्की सांगा मला, कसे वाटतात ते ब्लॉग.
कसा आहेस
प्रणव, हो ओळखलं. तू कसा आहेस? पाहतोस का व्हिडिओ सगळे? Thank you, तू मला तुमच्या परिवारात सामील करून घेतल्याबद्दल धन्यवाद. अजून अजून मी कोथिंबीर शापूची वडी सुद्धा टाकणार आहे. चकलीचा व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या. आई आणि मी या चॅनलवरती येतो, पाहून घ्या तुम्ही. हो, शेपूची वडी <laughs> पहा पहा, नक्कीच पहा. मी पण छान आहे प्रणव. हो मग चैतन्य, छान लागली, अगदी मस्त लागली वडी, कुरकुरीत लागली एकदम. तू करून बघ, आईला तुझ्या करायला सांग आणि खाऊन बघ आणि मग मला सांग कशी होते.
कसा आहेस प्रणव? लय वर्षांनी भेटलो कदाचित. सगळे व्हिडिओ. Thank you.
आई कशी आहे? प्रिया कशी आहे?
प्रीती.
हा प्रीती, प्रीती बरोबर. तिला तर नाहीच किती दिवस पाहिलं मी. प्रणवचे बघितले फोटो मी मयूरच्या ह्याच्यात.
बरे आहेत घरी सगळे?
गार्गी डेंजर, खूपच डेंजर आहे. <laughs> ती तशीच आगाऊपणा करत असते. आवडते cooking. Cooking तर सोपी गोष्ट आहे. बघून बघून आवडेल. एकदा प्रयत्न करून बघायचा, आईलाही खाऊ घालायचं. बरं, शॉर्ट आवडतात का सगळ्यांना? कसे होतात तेही सांगा मला. मला हे vlog करताना मज्जा येते, गंमत वाटते, कारण कधी हे असं केलं नव्हतं, पहिल्यांदाच करतेय, त्यामुळे छान वाटतंय करायला. तुम्हाला जर आवडत असेल तर अजूनही मला छानच वाटेल करायला मग. नक्कीच, नक्कीच करेल. धन्यवाद. असाच सपोर्ट राहू दे तुमचा माझ्यावरती. बिंदास करणार. हो प्रणव, नक्कीच करणार आहे. गप्पा <laughs> वाढवणार आहे, वाढवणार आहे. नक्कीच गप्पा वाढवणार आहे. काय लगेच होत नाहीये ना, हळूहळू हळू लागेल सवय मला. तरी जेवढ्या गप्पा मारायच्या तेवढं मारते मी. नातीला पण घेणार, पण आता तिचे पेपर चालू आहेत त्यामुळं सध्या येत नाहीये ते. हो, छान बोलते ती. तिला आवडतं असं बोलायला. हो, गोंडस आहे. अजून काय प्रश्न असेल तर विचारा. मुलाशी बोलायचं असेल तर त्यालाही बोलवते.
छान एकदम. योशे मयूर बोलतोय, ऑनलाईनच बोलतोय मयूर. नवीन नवीन आम्ही आता रील्स बनवतोय, पहा कसे वाटतात तुम्हाला, सांगा मला. प्रणव, आई कशी आहे तुझी? Thank you. आवडतात का तुला? संकू. शंकू शंकू. छान आहे ना आई? ठीक आहे. काय करतोस तू आता प्रणव? प्रीती काय करते आता? Thank you. Vlog बघ पाहतोस रोज म्हणून. मी इन्स्टाला पण जाऊन आमचे रील्स पहा, आवडेल सगळ्यांना. आणि फॉलो करा त्याला. पाहून असेच जाऊ नका, फॉलो करा. योशिमीला पण फॉलो करा, तो मयूरचा चॅनल आहे.
आई आणि मीला आम्ही दोघं आहोत. तिथेही जा, तेही पहा, ते पण आवडतील तुम्हाला व्हिडिओ. असं काही नाही, म्हटलं भेटावं आपल्या जे आपल्याला काय म्हणतात प्रोत्साहन देतात ते त्यांना भेटावं म्हणून ऑनलाईन आलो आहे. Thank you. Thank you. तुम्ही पण करून बघा घरी, सोपी आहे. गरम गरम खायला जाम मजा येते. <laughs> दुपारचं झोपतो कधीतरी, पण आमचे रील्स करायचे असतात, काही आम्हाला यूट्यूबचे व्हिडिओ बनवायचे असतात, मयूरचे काम चालू असतं, त्यामुळे कधी कधी झोपते, कधी कधी नाही, वेळ भेटेल तसं. हॅलो चिन्मय.